आज कुकुटवाड जिल्हा परिषद गटातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद बैठक आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम इथं होता या निमित्तानं कुकुडवाड गटातील आलेल्या सर्व माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचं माझ्या सगळ्या वडीलधारी मंडळींचं सगळ्या माझ्या तरुण बांधवांचं मी हृदयापासून इथं स्वागत करतो उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांचंही मी इथं मनापासून स्वागत करतो आपण सगळ्यांनी जर बघितलं तर इथं फक्त कुकुडवाड गटातील एवढ्या मोठ्या संख्येनं माझे सगळे जीवाभावाचे सहकारी बांधव सगळी वडीलदारी मंडळी मोठ्या संख्येने इथं दिसत आहेत आणि हे ही जी माझी संपत्ती आहे हे गेल्या तीस वर्षामध्ये अनिल देसाईने या भागामध्ये जे प्रामाणिकपणे आणि अत्यंत सचोटीनं अत्यंत निष्ठेनं या लोकांचं काम केलं त्याच्यामुळं हा हे सगळा महासागर मला इथं दिसतोय मला अत्यंत या सगळ्या लोकांच्याबद्दल एक आत्मीयता आणि जिवाळ असताना मला इतकंच सांगायचं आहे आज कुकुडवाड गटातली ही जी सगळी माणसं दिसत आहेत तुम्ही जर पाच मिनटं माझ्या शेजारी थांबला तर तुम्ही बघाल यातल्या जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के लोकांना मी नावानं हाक मारेन आणि मलाही पूर्ण खात्री आहे ही माणसं माझ्या एवढंच प्रेम करतात आजसुद्धा आलेली ही मंडळी काही भोजनाच्या निमित्तानं किंवा याच्यासाठी आली नाही तर या देसाई कुटुंबावरती आणि अनिल देसाईंच्यावरती प्रेम असल्यामुळे सगळी मंडळी आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होते साधारण गेल्या वीस वर्षापासून आपण सगळे बघत आहे हा गट हा आमचा देसाई कुटुंबाचा बालेकिल्ला राहिला आहे आणि मला पूर्ण खात्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित अजितदादा पवार यांनी एक विश्वास टाकून मला पुन्हा एकदा गट तसंच मान तालुक्यामध्ये सांगितले की आपल्याला अनिल देसाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बांधणी करायची आहे आणि याच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला सामोरं जायचं आहे मी आपल्या सगळ्या बांधवांना या निमित्ताने एवढंच सांगेन कुकुडवाड गटाबद्दल तर मला अजिबात शंकाच वाटत नाही पण या मान तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसांचं गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये जे काही काम केलं आहे या कामाच्या जोरावरती येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनमध्ये नामदार अजितदारांच्या नेतृत्वाखाली आम्ही चिन्हाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून एक वेगळा विक्रम आणि एक वेगळा परिवर्तन केल्याशिवाय भागा या भागामध्ये राहणार नाही एवढंच या निमित्तानं सांगत आहे जिल्हा परिषदच्या संदर्भामध्ये बऱ्याच काही चर्चा होतात बऱ्याच काय ऐकायला मिळतंय या सगळ्याच जर उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर फक्त या कुकुडवाड गटातल्या लोकांच्या चेहऱ्याकडे बघा त्याचं उत्तर तुम्हाला दिसेल याच्यापेक्षा रणनीती काय असणार आहे अनिल देसाईला कधी रणनीती आखावीच लागली नाही या गटाची रणनीती तुम्हाला समोर दिसते ही माणसं हे माझ्या रणनीतीचे आहे रणनीती काय आखायची आहे आज बघताय इलेक्शन अजून सामोरं जायला वेळ आहे अजून पण मी बघतो या माझ्या गटेवाडीपासून तर मी गोंदावली गटात एकदा उभा होतो आणि तिथं त्यावेळी गटेवाडी होती त्यावेळेस पण या गावातले सत्तर सत्तर टक्के सत्त लोकं माझ्यावर होते आज कुठलंही गाव या गटातलं मला अडचणीचं वाटत नाही हे सगळा गट माझा आहे आणि ह्या गटाचा मी आहे या लोकांना माहितीये या गटातल्या लोकांना अनिल देसाई जिवंत असला तर या गटातला प्रत्येक माणूस जिवंत असणार आहे ही भावना कशाच जिल्हा परिषद गट पुढे कोण येते अजून मला माहित नाही बरेच लोक काय काय सांगतायत पुढे कोण येते अजून मी काही ठरवलं नाही फायनल उमेदवाराचं पण जसं पुढे उमेदवार असेल तसं आमच्या या गटातला उमेदवार असेल पुढे कोण येते बघूया ना कोण उभं राहते अजून तर मला काही तसं कान दिसलेलं नाही पुढं कोण आहे कुटुंबातील एखादा सदस्य उभं राहू शकतो अशी चर्चा आहे नाही मला काही माहीत नाही कारण कोण राहतंय याच्यापेक्षा राहू द्या आणि सगळे म्हणून उभा द्या अनिल देसाईची तयारी पूर्ण झाली तर मला कोण उभं राहतंय कोणत्या कुटुंबातला कोणाच्या कुटुंबातला माहीत नाही देसाई कुटुंबातला इथं तर असेल आणि तो, तो जिंकण्यासाठी असेल कोण उभा राहते याची मला काही कर्तव्य नाही तुम्ही सुद्धा जिंकण्यासाठी लढताय गोरे कुटुंब देखील तुम्हाला पाडण्यासाठी प्रयत्नशील गेले वीस वर्ष लोक मला पाडायची भाषा करतात आता करत नाहीत त्यामुळे काय मला त्याची काही काळजी वाटत नाही मी गोंधळ तो भावतो जेव्हा पाडतो नाही गाडतो म्हणतो तरी त्यामुळे हे तुम्हाला माहिती आहे त्यामुळे मी बाहेर जाऊन मी त्यावेळी गट काढला होता आता तर माझा घरचा गट पंचवीस वर्षांनी ओपन झाला आहे आणि आमच्या लोकांनी मला जर पाडायचं ठरवलं बाहेरच्या कोणी मला पाडायचं ठरवून मी पडत नसते ज्या दिवशी कुकडवाट गटातली जनता ठरवेल त्यावेळी तेच फक्त मला पाडू शकतात त्यातलं कोण म्हणते का बघा तुम्ही जरा फिरून की अनिल देसाईला पाडायचं ते म्हणले तर मी पडू शकतो असं बाहेरचं कोण म्हणते मी पडू शकत कुकडवाड जिल्हा परिषद गटातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी च्या सगळ्या जीवाभावाच्या सहकार्यांचा आज एक स्नेह मेळावा एक स्नेहभोजन इथे आयोजित करण्यात आले अतिशय चांगला प्रतिसाद संवाद बैठक भाईतक झाली बैठकीला चांगल्या मोठ्या प्रमाणावरती कुकडवाड जिल्हा परिषद गटातील सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि ही लोकांची गर्दी आणि हा लोकांचा उत्साह म्हणजे माननीय अनिल भाऊ देसाई यांचे तेवीस वर्षाचा कुकडवार जिल्हा परिषद गट व मान तालुक्यातील असलेला जनसंपर्क त्याचबरोबर लोकांचं प्रेम आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकांमध्ये जाऊन काम करणे केलं इतक्या वर्ष त्याची ही पा पोच पावते की जमणारी लोक ही गर्दी की पंधरा वीस दिवसातली किंवा महिन्यातली नाहीये तर हे लोकांचं प्रेम हे वर्षानुवर्ष देसाई कुटुंबावरती आहे आणि कायम समाजात या लोकांच्यात देसाई कुटुंब कायम समाजकारण राजकारणाच्या माध्यमातून या मान तालुक्यात कार्यरत आहे त्या माध्यमातून आज खूप मोठ्या प्रमाणावर कुकुडवाड गटातील लोकांचा पाठिंबा मिळत आहे व येणाऱ्या जिल्हा परिषद कुकुडवाड जिल्हा परिषद गटात देसाई कुटुंब शंभर टक्के सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन या गटाची उमेदवारी करणार आहे आणि येणाऱ्या काळात कुकडवाड गटात गुलाल हा राष्ट्रवादी पार्टीचाच असणार हे नक्कीच मी ठामपणे इथं सांगतो तुमचं नाव स्वतःच मी गेले चार ते पाच वर्ष सतत तरुणांच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या नेतृत्वात मी या गटात काम करतोय आणि सामाजिक कार्य असेल किंवा लोकांमध्ये जाऊन एक काम करतोय गेले तीन ते चार वर्ष झालं पण कुकडवाड गटाच्या उमेदवारी म्हणजे माझी इच्छा नक्कीच आहे पण येणाऱ्या काळात वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे उमेदवार इथला ठरेल अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या मानदेशी आवाज चॅनलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा धन्यवाद